श्री अष्टविनायक. श्री अष्टविनायकाची काय सांगू महती, मोरगावचा मोरेश्वराला स्मरून श्री समर्थ रामदासांनी रचली सुखहर्ता दुःखहर्ता ही आरती. कदंब वृक्षाखाली स्थान तयांचे, थेऊर गावचे चिंतामणी रूप ईश्वराचे. भीमा नदीच्या काठी सिद्धटेक गाव येथे सिद्धिविनायकाचे मंदिर, भक्तांसाठी धावून येतो नेहमी लवकर. रांजणगावचे महागणपती मन भक्तीत रमले, कमळाच्या आसनावरती स्थान तयानी मांडले. कपाळावर हिरा शोभून दिसे फार, नाव तयांचे विघ्नेश्वर प्रसिद्ध झाले ओझर. लेण्याद्रीच्या सान्निध्यात वसले गिरिजात्मकाचे मंदिर, रूप तयांचे सुंदर झाले प्रसन्न गिरिजात्मक रघुवीर. महडगावचा विनायक देतो भक्तांच्या जीवनाला आकार, नक्षी नागाची सुंदर शोभून दिसे कलसावर. पाळी गावचे बल्लाळेश्वर मंदिर किती दिसते सुंदर, या रायगडच्या पुण्यभूमीवर झालंय ते अमर, या रायगडच्या पुण्यभूमीवर झालंय ते अमर. असे हे अष्टविनायकाचे मंदिर, असे हे अष्टविनायकाचे मंदिर दिसते किती सुंदर, किती दिसते सुंदर.